हा आहे कपिलधारकडे जाणारा रस्ता आणि या रस्त्याला तुम्ही पाहू शकता. आधी बघितलं होतं, खूप चांगला होता, मात्र आता थोडं पुढं आलं तर तुम्हाला या रस्त्याला भेगा पडलेल्या दिसतील. ही सुरुवात आहे, फक्त रस्ताच नाही आणि नुसत्या एवढ्या भेगाच नाही. या भेगा किती फूट आहे तुम्ही ह्या लाकडाच्या काठीवरून बघू शकता. पूर्ण काठी खाली जाते, मात्र भेगांचा अंत नाही. माझ्या उजव्या बाजूला एक 300 ते 400 फूट दरी आहे आणि डाव्या बाजूला या ठिकाणी कपिलधारवाडीचे घर आहेत आणि त्याच्यावर बालाघाट डोंगर रांगेचा उंच असा डोंगराचा भाग आहे. गावकऱ्यांचं गेल्या 2-3 वर्षापासूनचं म्हणणं आहे की माळी निरसारवाडीसारखे उदाहरणं घडून आहेत आणि या ठिकाणी आमचं विस्थापन व्हावा ही मागणी घेऊन गेल्या 2-3 वर्षापासून गावकरी होते, मात्र याकडे दुर्लक्ष झालेलं होतं. तुम्ही भेगांची रुंदी बघू शकता. हे फक्त सुरुवात आहे बरं का. थोडंसं पुढे गेल्यानंतर त्या मंदिराकडे पाहिलं तर आपला 5 ते 6 फुटाचा भाग ह्याच रस्त्याचा खचलेला दिसू शकतो. यासोबतच या घराचा देखील सगळा भाग कोसळलेला आहे. घर चार म्हणजे घराचा जो वरांडा होता तो 4 फूट खाली गेलेला आहे. जर यापूर्वी ज्या वेळेस ह्या भेगा पडल्या होत्या त्याच वेळेस जर हा भाग खाली कोसळला असता तर किती जीवितहानी झालेली असती. प्रशासन याकडे लक्ष देणार आहे का? कागदपत्र फिरतेत, विविध पत्र निघतेत, मात्र हे सगळं होत असताना प्रशासन फक्त कागदपत्रांचीच पुढे चालढकलपणा करत आहे का? आता गावकरी कपिलधार, श्री क्षेत्र कपिलधार या ठिकाणी आश्रयाला गेलेले आहेत. मात्र आजपर्यंत प्रशासनाने कोणत्या दुर्घटनेची वाट बघितली होती हा देखील प्रश्न उपस्थित होतो. बीडचे लोकप्रतिनिधी पत्रव्यवहार करत आहेत, या ठिकाणी भेटी देत आहेत, मात्र यामध्ये कोणत्याही पद्धतीचा ठोस असा तोडगा निघत नसल्याचं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. माझ्या मागं त्या ठिकाणी सर्व गावकरी आले आहेत, तुम्ही बघू शकता. व्हायला देणार कोण आहे आम्हाला आता, आम्ही ऐसेच रहने वाले. फोटोच घ्यायचा, व्हिडिओ.